operation sindoor, ज्याने 22 एप्रिल 2025 रोजी पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील 9 दहशतवादी तळांवर हल्ला केला. या ऑपरेशनने जागतिक स्तरावर मोठी खळबळ माजवली आहे. आंतरराष्ट्रीय मीडियाने यावर काय लिहिलं आणि विविध देशांच्या नेत्यांनी यावर काय प्रतिक्रिया दिल्या याचा आढावा पुढील काही मिनिटात घेणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. ऑपरेशन सिंदूरला आंतरराष्ट्रीय मीडियाने मोठ्या प्रमाणात कव्हर केलं, परंतु त्यांच्या दृष्टिकोनात वैविध्य दिसून आलं. पाकिस्तानच्या माध्यमांनी, विशेषतः जिओ न्यूज आणि PTV news यांनी भारताच्या या कारवाईला कायराना आणि आक्रमक ठरवलं. PTV न्यूजने दावा केला की या हल्ल्यात एका मुलासह काही नागरिकांचा मृत्यू झाला आणि अन्य काही नागरिक जखमी झाले आहेत. पाकिस्तानच्या इंटर सर्व्हिसेस पब्लिक रिलेशन्सचे महानिदेशक लेफ्टनंट जनरल अहमद शरीफ चौधरी यांनी याला रात्रीचा शर्मनाक हल्ला असं संबोधलं आणि पाकिस्तान योग्य वेळी प्रत्युत्तर देईल असा इशारा देखील दिला. ARY न्यूजने याला नागरी भागांवर हल्ला असल्याचं सांगितलं, पण काही चॅनल्सनी या हल्ल्याचं स्वरूप मर्यादित असल्याचं नमूद केलं. पाश्चिमात्य माध्यमांनी याला अधिक संतुलित दृष्टिकोनातून पाहिलंय. बीबीसीने ऑपरेशन सिंदूरला भारताच्या दहशतवाद विरोधी धोरणाचा भाग म्हणून मांडलं, परंतु यामुळे भारत पाकिस्तान संबंध आणखीन तणावग्रस्त होऊ शकतात याकडे देखील लक्ष वेधलं. अल जझीराने भारताच्या या कारवाईला पहलगाम हल्ल्याचं प्रत्युत्तर म्हणून सादर केलं, परंतु यामुळे आंतरराष्ट्रीय सीमेवर तणाव वाढण्याची भीती व्यक्त केली. न्यूयॉर्क टाइम्सने भारताच्या शून्य सहिष्णुता या धोरणावर भाष्य केलं आणि ऑपरेशनच्या अचूकतेला अधोरेखित केलं, पण नागरी हानीच्या पाकिस्तानी दाव्यांवरही चर्चा केली. दक्षिण आशियाई माध्यमांनी भारताच्या कारवाईचं स्वागत केलं. विशेषतः बांगलादेश आणि श्रीलंकेतील वृत्तपत्रांनी भारताच्या दहशतवाद विरोधी कृतीला पाठिंबा दर्शवला, तर चीनच्या ग्लोबल टाइम्सने याला उत्तेजक कारवाई ठरवलं आणि भारताला संयम राखण्याचं आवाहन केलं. ऑपरेशन सिंदूरवर अनेक देशांच्या नेत्यांनी आपापल्या दृष्टिकोनातून प्रतिक्रिया दिल्यात. अमेरिकेचे खासदार थानेदार यांनी सांगितलं की युद्ध हा कधीच उपाय नाही, परंतु दहशतवाद्यांना शिक्षा करणं आणि त्यांना पाठिंबा देणाऱ्या देशांना परिणाम भोगावे लागतील हे दाखवणं महत्वाचं आहे. त्यांनी भारत आणि अमेरिकेने दहशतवाद विरोधी लढ्यात सहकार्य करण्याची गरज व्यक्त केली. डोनाल्ड ट्रम्प यांना भारताच्या operation sindoor संदर्भात प्रश्न विचारण्यात आला असता ते म्हणाले की आम्ही याबाबत ऐकलं आहे. It is a shame. अपेक्षा आहे की हे सर्व लवकरात लवकर संपेल.
हे दोन देश अनेक शतकांपासून एकमेकांशी संघर्ष करत आहेत. मला आशा आहे की हे सगळं लवकर संपेल. कोणीही हे पाहू इच्छित नाही की दोन शक्तिशाली देश युद्धाच्या दिशेने जात आहेत. हे दोन राष्ट्र ऐतिहासिक वैर आणि तणाव घेऊन चालली आहेत. मात्र जगाला आता शांततेची गरज आहे, संघर्षाची नाही, अशी प्रतिक्रिया डोनाल्ड ट्रम्प यांनी दिली आहे. तर अमेरिकेचे विदेश मंत्री मार्को रुबिया हे दोन्ही देशांच्या संपर्कात असल्याचं नमूद केलं. पाकिस्तानचे प्रधानमंत्री शहबाज शरीफ यांनी ऑपरेशन सिंदूरला कायराना ठरवलं आणि पाकिस्तानला जोरदार प्रत्युत्तर देण्याचा अधिकार असल्याचं देखील सांगितलं. त्यांनी देशाचं मनोबल उच्च असल्याचं देखील म्हटलंय. संयुक्त राष्ट्रांचे महासचिव अँटोनियो गुटेरेस यांनी भारत आणि पाकिस्तानला सैन्य संयम राखण्याचं आवाहन केलं. त्यांच्या प्रवक्त्याने सांगितलं की दोन्ही देशांमधील सैन्य टकराव जगाला परवडणारा नाही. इस्रायलने भारताच्या आत्मरक्षेच्या अधिकाराचं समर्थन केलं, तर UAEने दोन्ही देशांना संयम राखण्याचं आणि तणाव कमी करण्याचं आवाहन केलं. यापूर्वी पहलगाम हल्ल्यावरील ब्रिटनचे प्रधानमंत्री कीर स्टार्मर आणि नेदरलँडचे प्रधानमंत्री डिक शूफ यांनी भारताला पाठिंबा दर्शवला होता, परंतु ऑपरेशन सिंदूरवर त्यांच्या ताज्या प्रतिक्रिया उपलब्ध नाहीत. ऑपरेशन सिंदूरने भारताच्या दहशतवाद विरोधी धोरणाची ताकद जगाला दाखवली, पण यामुळे भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संबंधांवर नव्याने तणावाची सावली पडली आहे. आंतरराष्ट्रीय मीडियाने याला मिश्र स्वरूपात कव्हर केलं, तर जगातील काही नेत्यांनी संयम आणि शांततेचं आवाहन केलं. भारताने मात्र आपली कारवाई ही केवळ दहशतवाद्यांविरुद्ध असल्याचं स्पष्ट केलं. येत्या काळात याचे परिणाम काय होतील हे पाहणं आता महत्वाचं ठरेल.